नमस्कार विद्यार्थी मित्रांनो नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस मित्रांनो हॉल तिकीट आलेले आहेत आणि हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही गुगल किंवा क्रोम ब्राऊझर ओपन करा क्रोम ब्राऊझर ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सर्च करा मराठीमध्ये सर्च केलं किंवा इंग्लिशमध्ये सर्च केलं तरी चालेल या ठिकाणी तुम्ही नोंदणी व मुद्रांक विभाग या पद्धतीने सर्च केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज होईल तुम तुम्हाला अशा पद्धतीने पुढचं पेज ओपन होईल यामध्ये पहिली जी वेबसाईट दिलेली आहे त्याच वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने डायरेक्ट पेज ओपन होईल या पद्धतीने इथं बघू शकता तुम्हाला डायरेक्ट हॉलटिकीट डाउनलोड करण्याची वेबसाईट दिलेली आहे नोंदणी व मुद्रांक विभाग गटड शिपाई स्वर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी पदांकरिता तिकीट डाउनलोड करण्याबाबत प्रमाणे लिंक आहे आणि ही लिंक जर तुम्हाला हवी असेल तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेलं आहे तिथे जाऊन तरी तुम्ही डायरेक्ट हॉलिकेट डाउनलोड करू शकता आणि हो मित्रांनो तुम्हाला जर अशा पद्धतीने पेज ओपन जर झाले नाही तर तुम्ही डायरेक्ट असे खाली स्क्लोअर करत या त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सर्व पहा या ऑप्शनवरती क्लिक करा क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने परत एकदा पेज ओपन होईल त्यानंतर या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हॉलटिकेट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं तुम्ही या ठिकाणी सर्वप्रथम मराठी किंवा इंग्लिश लँग्वेज कोणती पण तुम्ही एक सिलेक्ट करा तुम्हाला जर हॉल तिकीट मराठीमध्ये हवी असेल तर हो मराठीवरती क्लिक करा आणि इंग्लिशमध्ये हवी असेल तर इंग्लिशवरती क्लिक करा खाली तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर तुमचा टाका जो तुम्ही फॉर्म भरते वेळेस तुम्हाला आला असेल यानंतर खाली तुमची जन्मतारीख टाका आणि हे दोन्ही ऑप दोन्ही ऑप्शन भरल्यानंतर खाली तुम्हाला जे कॅप्चर दिलेला आहे तो कॅप्चर इथं व्यवस्थितरित्या टाकायचा आहे कॅप्चर टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करा लॉगिन या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं डायरेक्ट हॉल तिकीट ओपन असलेलं दिसेल तुम्ही त्यानंतर हॉल टिकेट डाउनलोड करून घ्या अशा पद्धतीने आचोडमध्ये आपण नोंदणी मुद्रांक विभाग भरती संदर्भात हॉल तिकीट कशा पद्धतीने डाउनलोड करायचे हे बघितलं तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून जी काही भरती संदर्भात अपडेट असेल ती तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल आणि हो मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही हॉल तिकीट डाउनलोड करण्याची लिंक मी दिलेली आहे तसे मित्रांनो आपल्या टेलिग्राम चॅनलची पण लिंक दिलेलं आहे त्या ठिकाणी पण आप त्या ठिकाणी पण आपण टिकट डाउनलोड करण्याची लिंक टाकलेली आहे तिथे जाऊन तुम्ही डायरेक्ट तुमचं टिकट डाउनलोड करू शकता भेटूया का नवी निवडून तोपर्यंत जय हिंद जय जे महाराष्ट्र